जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मस्त अशी सकाळची वेळ आहे आणि सूर्य पण निघलेलाच आहे. आणि सकाळची वेळ म्हणल्यावर जनावरांचं आवरणं, म्हणजे घरापसलं अंगण झाडून सडा रांगोळी, तर माझं ते सगळं बाकीचं पण काम आवरलेलं आहे. आणि सकाळी सकाळी चालू होते, आबाचं आंघोळ झाली आणि मग सकाळी सकाळी कसं आंघोळीची तशी गडबड राहती, तर चहा पाण्याचं बी चालूच होतं. आणि इकडं मम्मीचं त्यांचं चालू आहे आता चहा प्यायचं. सोनपापडी बुरशीची अजून पण तिचं चाललंय. आणि आमचा चंग्या बघा कसा मस्त दूध पिऊन बसलेला आहे. आणि तर त्याच्यानंतर मग तर मम्मी पण निघालेली आहे, चहा पाणी झाली. आणि मंदिराकडे जायचं राहतं मम्मी सकाळी सकाळी. आणि पप्पांनी सकाळीच बकऱ्या सोडलेल्या आहे, कारण दिवसभर ऊन राहतं, तर त्याच्यामुळं बकऱ्या काही चरत नाही. तर मग सकाळी सकाळी सोडल्या ना तर मग 10 वाजे लोक मस्त अशा चरत्यात. तर लगेच मग सोडलेल्या आहे बकऱ्या पण. आणि सकाळी कसं मम्मीला जायचं राहतं मंदिराकडे, तर सोनपापडी पण मागं लागलेली होती.
आणि चाललंय आता बाकीचे कामं. तर कविता नाही आहे, तुम्हाला तर माहीतच, कविता गेलेली माहेरी, तर ती नाही आहे, शंभू पण गेलेला आहे. तर आम्हाला म्हणजे अजिबातच करमत नाही, कारण ती दोघं नसल्यावर आता लहान लेकरू जर घरात असलं तुम्हाला तर माहीतच आहे किती आनंद राहतो. आता तो पण गेला, एकटी सोनपापडीच आहे. तर सोनपापडीचं काय मग आता शंभू नसल्यावर तिचं चालतं एकटीचं खेळणं. तर चला आता आम्हाला स्वयंपाकालाच लागायचं होतं, कारण आता मम्मी पण गेल्या मंदिराकडं, मग बाकीचे वावरातले बी काम आता चालूच झालेले आहेत. तर मी आज मस्तपैकी आता बाहेरच मस्त चुलीवर स्वयंपाक बनवते आता. तर सकाळचं वातावरण तुम्ही पहा. मस्त मी आता लागलेले स्वयंपाकाला, कारण आज तुम्हाला मी अशी मस्त मेथीची भाजी, सुकी मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर म्हणजे आता पातळ भाजी तर आपण कायमच बनवीत राहतो. तर मी कढईत शेंगदाणे पण टाकून घेतले. कसं आहे, शेंगदाणे भाजून घेतले ना तर मग बरं पडतं. आणि आज जर चतुर्थी आहे, तर मम्मीला आणि मला उपवास आहे, पण मग बाकी तिघा जणांना, त्यांच्या तिघांसाठीच आता काय, सोनपापडीचे पप्पा, आबा आणि आमचे पप्पा, तर हे तिघांना नाही आहे उपवास, तर त्यांच्यासाठी मी आज सुकी भाजी मेथीची आणि चपात्या बनवणार आहे. तर कसं आहे, कालच बाजार झालेला आहे, तर त्याच्यामुळं मग बाजारातून मस्त अशी मेथीची भाजी पण आणलेली होती. तर चला लगेच आपण लागू स्वयंपाकाला. तर इकडं सोनपापडीचं बघा काय चाललेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. काय करते सोनपापडी?
साडी नेसू राहिली.
साडी नेसू राहिली? नेसली का मग? कशाची? स्टोलची?
दाखव मला कशी नेसली. पलीकडं बघ, तिकडं गोल गोल बिन नेसली का? एकदम भारी बरं का. तर सोनपापडीची साडी तुम्हाला कशी वाटली आम्हाला ते बी सांगा, कारण आता ते कसं आहे, खेळायचं म्हणल्यावर काहीतरी विषय लागत होता. आणि शंभू नाही आहे ना सोन्या, आता तुला करमत शंभू नाही तर नाही ना? शंभूला घेऊन येऊ बरं का आपण इकडं. तर चला, चाललंय सोनपापडीचं बी खेळणं आता एकटीचे म्हणल्यावर काय. आणि नाही तर दोघं जण झोका खेळायचे ना, तर एका झोक्यावरून दोघांची भांडणं व्हायची. आणि आता तो झोका तसंच पडलेला आहे. जाय ना आता झोका खेळायला. हां जा.
एकच झोका बांधले.
आता एकच आहे ना, मग आता एक आबानी सोडून टाकला, शंभू गेला ना. मेथीची भाजी आवडते ना? तर चला मग लगेच आता बनवूया मस्त सुकी भाजी, एक नाही.
तर भाजी करायची चालू होती आणि मस्त अशी मेथीची सुकी भाजी. तर मसाला पण काढलेला आहे, आपण मसाल्यासाठी घेतलेला आहे. तर मिरच्या, लसूण, जिरे आणि मीठ तर थोडंसं कुटून घेते, म्हणजे कसं कुटून घेतलं ना तर मग परतून घ्यायला बरं राहती कढईमध्ये. तर मस्त चूल पण आता पेटवली आणि कढई पण ठेवली. तर थोडंसं तेल टाकलं आणि सुकी भाजीला थोडंसं तेल जादा वापरायचं, कसं सुकी भाजी बाहेर लागते. आणि आपण जी मिरची हे करून घेतलेली होती का त्याच्यात चांगली परतून घ्यायची. मिरची परतली का मग कच्चापणा राहत नाही आणि एकदम भारी आपली जी ते आता सुकीच बनवणार आहे आपण भाजी, तर मग टेस्टिंग त्याची अलगच येते सुक्या भाजीला. जर आपण मिरची नाही तरी सुक्या भाजीसाठी आपण स्पेशल मिरची कधी पण परतूनच घ्यायची. ही ट्रिक जर वापरली ना तर भाजी एकच नंबर लागते. तर त्याच्यानंतर आपली जी भाजी आहे का मस्त ताजी ताजी ती कापून घ्यायची. बघा बाजार होता मस्त, बाजारातून ताजी ताजी भाजी पण आणलेली होती. तर मी कापून पण घेतली, एका कढईमध्ये टाकली आता. आणि आपल्याला स्वच्छ पाण्यानं आता ती धुवून घ्यायची. तर इकडे चाललंय आता मिरची परतायचं, आता चुलीवर ठेवलेलीच आहे. आणि बघा थोडं थोडं म्हणजे परततच आलेली आहे बघा. आता थोडासा थोडा लाल कलर येत आलेला आहे आता मिरचीला. जसं थोडी हे झाली का मग ताजं पाणी मग आपलं मस्त सकाळी मोटर चालू झालेली होती, ताजं पाणी पण भरून घेतलं आणि व्यवस्थित स्वच्छ पाण्यानं सगळी भाजी आपली धुवून घ्यायची. कसं घाण गुण राहते, आता बाजारातून आणलेली होती त्यामुळं मग कसं चांगली निथळून आणि आपण जिरे ते मसाल्यातच टाकले, त्याच्यामुळं मग फोडणीला जिरे टाकायची काही गरज नाही आहे. तर त्या पद्धतीनं आता लसूण, जिरे, मिरची आणि मीठ आपण सगळं याच्यातच टाकलेलं आहे, त्यामुळं आता फक्त भाजी टाकून द्यायची. भाजी टाकल्यानंतर मग कशी थोडी चांगली परतून घ्यायची तेला मिठामध्ये. आणि सुक्या भाजीला पाण्याची काहीच गरज राहत नाही.
तर त्या पद्धतीने भाजी बनवून घ्यायची आणि परतून घ्यायची. आणि आता कसं थोडंसं म्हणजे जाळ एकदम कमीच ठेवलेला आहे, कारण आपल्याला त्याला पाण्याचा वापर नाही करायचा. आणि मग ती खाली करपली बी नाही पाहिजे, त्याचं बी आपण म्हणजे हे ठेवायचं लक्ष. बघा थोडीसं म्हणजे भरपूर बघा आता किती कढई भर होती, तर मस्त असं त्या तेला मिठाचं पाणी पण सुटलेलं आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले होते, तर ते आपल्याला साल्टं पण काढले आणि थोडेसे बारीक करून घ्यायचे, म्हणजे जास्त काही नाही पण मग आबडधोबड असे बारीक करून घ्यायचे. तर हे बघा ह्या पद्धतीनं बारीक करून पण घेतले. आणि आपली भाजी पण आता चांगली अशी मस्त हे झालेली आहे, शिजत आली तीच असणार आहे, कारण त्याला मिठाच्या ह्याच्यात भरपूर चांगली शिजती भाजी. तर घेतला आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून, आणि शेंगदाण्याच्या कुटाने भाजीचा म्हणजे जी टेस्ट आहे ती एकदम भारी लागती. तशी तर सुकी आपण भाजी बनवतो ती तर एकच नंबर लागती घोळण्यासारखी, पण ही अशी पण बनवून बघायची एकदम मस्त लागते. तर चला आता शेंगदाणे पण टाकून घेतले आणि मस्त आता परतून झाली आपली भाजी. आणि जास्त जाळ वाढवून नाही ठेवायचं आहे, बघा थोडासा मी नॉर्मल जाळ ठेवलेला आहे चुलीवर. आणि इकडं सोनपापडी पण आलेली इथं, सोनपापडीचं काय चालूच राहतं मधी मधी करायचं.
तर चला आता बाकी सगळे कामं पण आवरलं, जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही वावरात निघालेलो आहे. तर आम्हाला आज हरभरा सोंगायचं आहे. तर आज आम्ही म्हणजे मम्मी पण आलेले आहे आमच्या आज, कारण वावरामध्ये कविता नाही त्यामुळं मग आणि घरी कसं शंभू राहतो, मग शंभू सांभाळायला मम्मीला मग घरीच राहावं लागतं. तर सोनपापडी कसं मागं मागं खेळती, मग मम्मी म्हणजे चला मी पण तुम्हाला येते थोडंसं मदत करू लागायला. सोनपापडीचे पप्पा, मी आणि मम्मी आम्ही आज तिघं जण आहे हरभरं सोंगायला. तर चला दाखवते मी तुम्हाला आमचं हरभरं, म्हणजे भरपूर वाळलेलं आहे, काल थोडंसं सोंगलेलं होतं आणि आता बाकीचं सोंगायचं आहे. तर बघा काल मम्मीना आणि मी एवढं सोंगलेलं आहे आणि लगेच कडापे बी घालावं लागते. कसं मग हरभरे एकदम हलकं राहतं, त्यामुळं मग ते उडून म्हणजे उडायची वारं जर आलं तर उडायची शक्यता राहते, त्याच्यामुळं मग कडापे पण घालून घेतले. उडाल काय मम्मी?
सोनपापडी तर पप्पा आलते ना सोंगायला, कुठे गेले ते? नको हे करू. तर तुम्ही पहा हा का आपले ज्वारीचे किती मस्त असे दाणे भर राहिले. पण आता काय पाखरं, ए अगं ते मम्मी तेव्हा ती मोड राहिली. अगं आपला हुरडा होईन ना मग मस्त. आणि इकडं मुडं ज्वारी येईल त्याच्यामध्ये मस्त, तर हुरडा भारी होईन बरं का आपल्याला. आणि इकडं राहिलंय आपलं हरभरा सोंगायचं. चला आता आम्ही लागलेलो आहे हरभरा सोंगायला आणि आज मम्मी पण आहे. मम्मी इथं कळली का या? कळडी पण मस्त आलेलं आहे बरं का. आणि हरभरा पहा मस्त असं वाळलेलं आहे आपलं एकदम. तिकडं सोनपापडीचं मम्मीने म्हणजे सावली करून दिली. ए उन्हात कशाला येऊ राहील, जाईन तिकडं बैस ना सावलीत. आज होईन ना मम्मी एवढं. तर चला लगेच घेऊया आपण सगळं सोंगून. तर बघा आता भरपूर वेळ झाला आम्हाला येऊन, 1-1.5 घंटा. त्याच्यानंतर आम्ही एवढं सोंगलेलं आहे. आणि आता ऊन बी भरपूर पडलं, तर पाणी प्यायचं होतं. इकडं मम्मीचं सोनपापडी चाललंय तरी पण. पाणी प्या ना मम्मी. सोनपापडी चाल ना. सोनपापडी न सोनपापडीची आई दोघी जण लय कामाला लागले बरं का आता. का ग तुम्ही दोघी जण लयच कामाला लागले काय आता? हां चला पाणी बिणी प्या.
काय पाणी पिणी
हां सोनपापडी उन्हात चांगलं आहे का? हां <laughs> लय ऊन पडलं का मम्मी आता? हा ना मग अजून थोडं राहिलं इकडं बाकी, घेऊ आता सोंगून दर्शकांनी. मस्त गार कळशीमध्ये पाणी आणलेलं होतं. तर बघा आता झालं होतं आमचं हरभरा इकडं सोंगून. आणि आरुष बाप्पा चाललंय, बोरची मोटर विहिरीत काढून दिली होती. तर मस्त गार गार पाणी का घ्यायचं काम. कळशीत घ्यावं पाणी, कळशीत भरून ठेवलं पाणी. अरे वा मस्त गार पाणी काढलं. तर चला तर पाणी पिऊ. आता इकडचं सगळं झालेलं आहे आणि आता कडपं घालायचं बाकी आहे फक्त.
चल बिलेतले झालं याच्यात हा ना. कडपे घालायला अवघडच आहे.
धरा आता, जिथं बिलायत नाही तिथं घालायचे.
हा ना.
चला आता घरी चाललो आम्ही. काय आलं? हा, भरपूर सुकलेलं आता. तर मम्मीने थोडंसं हिरवा हरभर घेतलेलं आहे सोनपापडील घरी. तर भरपूर ऊन पडलं, आता चाललेलो आहे घरी. तर चला बघा आता घरी पण आलो आणि मम्मी ते इकडं बसलेले आहेत आता, कारण ऊन भरपूर पडलं, 2 वाजलेले आहेत आणि उन्हाचं कसं नाही जमत जास्त, आता ऊन पण जास्त पडायला लागलेलं आहे. आणि जाऊ आता 3-3:30 वाजता, तोपर्यंत मग करू आराम, आहे का नाही. तर सकाळपासून चालू होतं कामाची गडबड. तर चला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.